इतरातल्या भागातली माहिती आपल्याला होती का नव्हती ते माहीत नाही, कारण की आपल्या हातामध्ये आत्तासारखे अँड्रॉइड मोबाईल नव्हते, कम्युनिकेशन होत नव्हतं, लवकर लवकर जायला साधन सामग्री नव्हती. आपण एखाद्या साधारण खेड्यागावामध्ये एखाद्या शहरामध्ये जरी राहायला असलो असतो तरीसुद्धा दोन हजार चौदा अगोदर, आणि खरं जे आहे ते नाकारून चालत नाही, जर आपण दोन हजार चौदाच्या अगोदरची दहा किलोमीटर अंतर पार करण्यासाठी एक एक तासाचा टाईम लागायचा. नाहीतर मग जी काळी पिवळी टॅक्सी असती, आता काळ्या पिवळ्या टॅक्स्या दिसणंच बंद झालं आहे. त्या काळ्या पिवळ्या टॅक्सीच्या छतावर टपावर बसून मिळेल तिथं जागा मिळून बसून जायचं. हे चित्र आपण डोळ्यांना पाहिलेलं, हे नाकारून कसं जमणार आहे. हातामध्ये मोबाईल नव्हता, होते तर ते ब्लॅक अँड व्हाईट मोबाईल होते, त्याचं रिचार्ज करण्यासाठी मोबाईल आहे कमीत कमी दहा हजार रुपयाचा तरी मोबाईल आहे, आणि तो म्हणतो मोदींनी काय केलं. कसं असतं माहिती आहे का, माई माणसाच्या आयुष्यामध्ये एखादी गोष्ट एखादं काम जर योग्य वेळीला योग्य ठिकाणी सुरुवात केली तर मग त्याच्यामधून माणसाला यशस्वीपणा मिळतो, माणूस यशस्वी होतो, असं सुद्धा आपण पाहिलेलं आहे. आता जेव्हा महाराष्ट्रामध्ये देशामध्ये इंटरनेटची कमतरता होती, फक्त काही लोकांकडेच मोठमोठे मोबाईल होते, तेव्हा मात्र काही लोकांनी सोशल मीडियावर येऊन बोलणं करायला सुरुवात केली होती, त्यांच्याबद्दल जे काही लाईफ आहे ते सांगायला सुरुवात केली होती. काही काही जणांनी पर्सनल व्लॉग बनवूनसुद्धा टाकायला सुरुवात केली होती. आणि या यूट्यूबर्सपैकीच एक यूट्यूबर म्हणजे ध्रुव राठी. ध्रुव राठी यांनीसुद्धा एका छोट्याशा गावामधून एका शहरामधून यूट्यूबवर व्हिडिओ टाकायला सुरुवात केली होती आणि इथून त्याचा यूट्यूबचा प्रवास सुरू झालेला होता. सुरुवातीला त्यानं ट्रॅव्हलिंग व्लॉग बनवले. तसं पाहायला गेलं तर छोटंसं गाव जरी म्हणलं तर तो एका श्रीमंत घरातील होता आणि उच्च शिक्षित पुढील शिक्षण घेण्यासाठी तो जर्मनीला देखील गेला होता आणि आता तो तिकडंच स्थायिक झालेला आहे. ध्रुव राठी एक मोठा यूट्यूबर आहे आणि तो सध्या काय करतोय, कोणाबद्दल व्हिडिओ बनवतोय, त्याची सेटिंग कोणाकडून झाली आहे आणि तो बॅटिंग कोणाविरुद्ध करतोय हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. तसं पाहायला गेलं तर व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात viral होत असतात, काही जण अगदी सडकून टीकासुद्धा करत असतात आणि त्यापैकी एक यूट्यूबर म्हणजे ध्रुव राठी. आता ध्रुव राठी याची सुरुवात यूट्यूबपासूनच झालेली आहे आणि सुरुवातीला त्यांना यूट्यूबचा चांगला फायदा घेतला, ट्रॅव्हलिंग व्हिडिओ बनवले, व्लॉग बनवले आणि ते सोशल मीडियावर टाकल्यामुळं त्याला चांगली प्रसिद्धी मिळाली. तो प्रत्येक ठिकाणाची माहिती देऊ लागला आणि सुरुवातीला लोकांना माहिती मिळत नसल्यामुळं लोक त्याचे व्हिडिओ पाहू लागले आणि त्याला प्रसिद्धी मिळू लागली. बघता बघता त्याचे सबस्क्रायबर वाढले, फॉलोअर्स वाढले आणि तो सोशल मीडियावर हिट ठरू लागला. पण मात्र हळूहळू हळूहळू तो असे वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ बनवत गेला, दहा बारा चॅनल काढत गेला आणि वेगवेगळी माहिती देत गेला. आता याला सुरुवातीपासूनच नॉलेज होतं, योग्य वेळी त्यांनी योग्य ठिकाण म्हणजे योग्य क्षेत्र निवडलेलं होतं. यूट्यूबवर टाकायला त्याने सुरुवात केली होती व्हिडिओ. आता याच सगळ्या माध्यमातून तो एका चांगल्या घरामध्ये होता, चांगलं शिक्षण त्याला मिळालेलं होतं आणि पुढचं शिक्षण घेण्यासाठी तो जर्मनीला सुद्धा गेला आणि आता तो जर्मनीमध्ये सुद्धा स्थायिक झालेला आहे. पण मात्र त्याची आता व्हिडिओ बनवण्याची पद्धत बदलली आहे. तो कोणाकोण तरी सेटिंग लावून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात व्हिडिओ बनवत आहे आणि त्यांच्यावर जोरदार टीकासुद्धा करत आहे. हे आपण मागच्या काही दिवसांपासून बघत आहोत की ध्रुव राठीचे व्हिडिओ बनवण्याची पद्धत ही बदललेली आहे. आता ध्रुव राठी हा मुळात मोठ्या शहरामध्ये राहिलेला आहे, शिक्षणासाठी जर्मनीमध्ये गेलेला आहे, विदेशात शिक्षण घेतलेलं आहे आणि आता तो तिकडंच स्थायिक होऊन भारताविषयी, पंतप्रधानाविषयी शब्द बोलू लागतो, त्यांच्यावर जोरदार टीका करू लागतो. आता भारतामध्ये कशा पद्धतीची परिस्थिती होती, भारतातल्या जनतेनं, राज्यातल्या जनतेनं कोणत्या समस्येचा सामना केला आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी हे निवडून आल्यापासून काय काय बदल झालेत हे ध्रुव राठीला माहीत आहेत का नाहीत हे सुद्धा संशोधनाचा विषय आहे, कारण की त्याचं शिक्षणच हे विदेशात झालेलं आहे. जर आपण पाहिलं तर दोन हजार चौदा अगोदर राज्यामध्ये आणि देशामध्ये काय परिस्थिती होती, खरं जर सांगायचं म्हणलं तर आपण स्वतः ही परिस्थिती डोळ्यांना बघितलेली आहे की दोन हजार चौदाच्या अगोदर राज्यामध्ये आणि देशामध्ये इतरातल्या भागातली माहिती आपल्याला होती का नव्हती ते माहीत नाही, कारण की आपल्या हातामध्ये आत्तासारखे अँड्रॉइड मोबाईल नव्हते, कम्युनिकेशन होत नव्हतं, लवकर लवकर जायला साधन सामग्री नव्हती आणि मग इतर राज्यामधले इतर देशामधले काय परिस्थिती आहे, काय हाल आहे हे आपल्याला काय माहीत असणार आहे. आपण एखाद्या साधारण खेड्यागावामध्ये एखाद्या शहरामध्ये जरी राहायला असलो असतो तरीसुद्धा दोन हजार चौदा अगोदर राज्यामध्ये देशामध्ये काय परिस्थिती होती हे आपल्याला माहीत असेल आणि खरं जे आहे ते नाकारून चालत नाही. जर आपण दोन हजार चौदाच्या अगोदरची परिस्थिती आपल्या राज्यामधल्या आपल्या आजूबाजूची पाहिली तर दोन हजार चौदा अगोदर स्वतः मी बारा बारा तास लोड शेडिंग पाहिलेली आहे. तेव्हा मी शाळा कॉलेजमध्ये होतो, पण मात्र बारा तास लोड शेडिंगचा सामना स्वतः केलेला आहे. घराबाहेर जायचं म्हणलं, दुसऱ्या गावाला जायचं म्हणलं तर एकसुद्धा गावामध्ये जाण्यासाठी रस्ता नव्हता. त्या ग रस्त्यावर मोठमोठाले खड्डे असायचे. दहा किलोमीटर अंतर पार करण्यासाठी एक एक तासाचा टाईम लागायचा. हातामध्ये गाडी नव्हती, घोडी नव्हती, मोबाईल नव्हता. एकतर पायी पायी जावं लागायचं, नाहीतर मग सार्वजनिक जे सरकारी वाहनं आहेत यांनी प्रवास करावा लागायचा, नाहीतर मग जी काळी पिवळी टॅक्सी असती, आता काळ्या पिवळ्या टॅक्स्या दिसणंच बंद झालं आहे, त्या काळ्या पिवळ्या टॅक्सीच्या छतावर टपावर बसून मिळेल तिथं जागा मिळून बसून जायचं. असा प्रवास दोन हजार चौदाच्या अगोदर राज्यातल्या जनतेनं केलेला आहे. आता या दोनच परिस्थिती होते का, तर नाही. त्याच्या अगोदर वीज नव्हती, रस्ते नव्हते, पाणी तर दोन दोन एक एक किलोमीटर लांबून आणावं लागायचं, ही परिस्थिती आपण पाहिलेली आहे. त्याच्यानंतर जे शौचालय आहेत ते सुद्धा गावामध्ये होते का नव्हते, कोणाची तर होते हे सुद्धा माहीत नाही. सगळे रोड रोडच्या कडे सगळे लोक रोडच्या कडेलाच घाण करायचे, कशा पद्धतीनं बसायचे हे चित्र आपण डोळ्यानं पाहिलेलं आहे. हे नाकारून कसं जमणार आहे? ही परिस्थिती असताना त्यावेळी जे चित्र होतं ते आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. हातामध्ये मोबाईल नव्हता, होते तर ते ब्लॅक अँड व्हाईट मोबाईल होते. त्याचं रिचार्ज करण्यासाठी गावामध्ये एखादं दुकान असायचं, त्या दुकानावर जावं लागायचं, नाहीतर मग त्याचे क्रॅश कार्ड होते, त्याच्यावर रिचार्ज करावं लागायचं. पण मात्र दोन हजार चौदा नंतर कशा पद्धतीनं परिस्थिती बदलत गेली, रोडं झाले, लाईट आली, सगळ्या काही सुविधा मिळत गेल्या आणि आज किती जरी साधारण माणूस असला तर त्याच्या हातामध्ये मोबाईल आहे आणि कमीत कमी दहा हजार रुपयाचा तरी मोबाईल आहे आणि तो म्हणतो मोदींनी काय केलं. आता जी परिस्थिती बदलली आहे ती गोष्टी मान्य करावाच लागेल. आता दोन हजार चौदापासून ते दोन हजार चोवीसपर्यंत ही परिस्थिती बदलली ही आपण मान्य करतोय, पण मात्र महागाईसुद्धा वाढलेली आहे. एकीकडे जर आपण पाहिलं तर गॅसचे भाव वाढलेत, डिझेलचे भाव वाढलेत, पेट्रोलचे भाव वाढलेत, रोजगार नाही, तरुणांना नोकऱ्या नाहीत, शिक्षणाचे विषय आहेत, या सगळ्या गोष्टी आहेत. पण मात्र जे मूलभूत हक्क आणि कर्तव्य आहेत, अन्न, वस्त्र, निवारा या तरी गरजा पूर्ण झालेल्या आहेत का? कारण की जर आपण पाहिलं तर मानवाच्या ज्या मूलभूत गरजा आहेत आतापर्यंत याच्यावरच निवडणुका व्हायच्या की आम्ही तुम्हाला रस्ते देऊ, आम्ही तुम्हाला पाणी देऊ, आम्ही तुम्हाला हे देऊ ते देऊ, आणि होत तर काहीच नव्हतं. मग आता जी परिस्थिती बदलली आहे ती परिस्थिती मान्य करून या दोन हजार नऊ चो चोवीसच्या निवडणुकामध्ये आपल्याला नवीन आश्वासनं बघायला मिळत आहेत का? मोठमोठे उद्योग, मोठमोठे कायदे कानून, अर्थव्यवस्था या गोष्टीचे मुद्दे ऐकायला मिळत आहेत का? जर या गोष्टी मुद्दे ऐकायला मिळत असतील तर नक्कीच आपल्यामध्ये बदल झाला आहे, आपण बदल्याच्या दिशेनं आहोत आणि आपण अजून भविष्यात खूप मोठी प्रगती करू शकतो, आपण त्या वाटेवर आहोत असंच आपण सांगू शकतो. मग ही जी वस्तुस्थिती आहे ती आपण डोळ्यानं पाहिली, ती नाकारून कसं चालेल? आणि हा ध्रुव राठी विदेशात बसून भारताविषयी, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याविषयी यांच्यावर आरोप करून मोदींनी काय केलं, जे केलं ते चुकीचं केलं हे पटवून सांगण्याचा प्रयत्न करतोय. आता एक भारतीय जरी असला तर विदेशात बसून आपल्या देशाविषयी, आपल्या पंतप्रधानाविषयी टीका टिप्पणी करतो. त्यांनी चुकीचं केलं, बरोबर केलं हे राज्यातली आणि देशातली जनता ठरवेल. पण मात्र जी परिस्थिती बदलली आहे ती मान्य करून आपण सुद्धा त्यावर बोललं पाहिजे. आणि तुम्ही सुद्धा अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा की जे घडलंय ते योग्य घडलंय, चुकीचं घडलंय आणि चोवीसला काय परिस्थिती राहील अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.